ओम नमः शिवाय. हे राष्ट्रीय कीर्तन आहे, हे राष्ट्रीय कीर्तन आहे. राष्ट्रीय कीर्तन म्हणजे ज्या देशामध्ये आपण जन्माला आलो, ज्या आई वडिलाच्या पोटी आपण जन्माला आलो, त्या आई वडिलाबद्दल आपण कृतज्ञता ठेवावी, त्या देशाबद्दल आपण कृतज्ञता ठेवावी. आणि म्हणून काशी जगद्गुरु आमचे राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज यांना सुद्धा आपण राष्ट्रसंत म्हटलेलं आहे. या राष्ट्राचे गुणगौरव, अहो स्वामी विवेकानंद अमेरिकेला गेला, शिकागो शहरामध्ये गेले आणि तिथं सर्व धर्म परिषदेमध्ये आपल्याला फक्त 5 मिनिटाचा वेळ दिला होता स्वामीजींना. किती मिनिटाचा? अहो 5 मिनिट सुद्धा जाऊ द्या, एका मिनिटामध्ये त्यांनी जग जिंकलं. एका मिनिटात त्यांनी बोलण्याची सुरुवातच अशी केली, my dear brothers and sisters, माझ्या प्रिय बंधूनो आणि भगिनीनो म्हटल्या म्हटल्या टाळ्या वाजल्या. वाजवा. टाळ्या वाजविल्यावर तुमची बी झोप जाईल आणि मला बी उल्हास वाटते हो. कारण कीर्तन ही कीर्तनकाराचं नसतं एका, कीर्तन ही सामुदायिक भक्ती आहे. कीर्तन ऐकायला बसणारे लोक कसे बसलेत त्याच्यावर कीर्तन आहे. टाळकरी लोक कसे उभा टाकलेत त्याच्यावर कीर्तन आहे. गायक मंडळी कसं गातात त्याच्यावर कीर्तन आहे. मृदंग वादक कसे वाजवतात त्याच्यावर कीर्तन आहे. पेटीवाले माऊली कसे वाजवतात त्याच्यावर कीर्तन आहे. आणि मग कीर्तनकाराचा खाटाड नंबर आहे. आणि माणसं म्हणतात कीर्तन कीर्तन, अहो कीर्तन ही सामुदायिक आहे. आता आता तर कुणी गुळाची खडी आणून ठेवाले, कुणी खडी साखर आणून ठेवाले, कुणी पाण्याच्या बाटल्याचा आणून ठेवाले कीर्तनात. आमच्या हेळमध्ये नाही बाबा असं. मला आनंद वाटला बघा, 45 वर्ष झालं चालू कीर्तनामध्ये आम्ही गुळाचा खडा खाल्ला नाही ना, खडी साखर नाही ना. अहो आम्ही पाणी पेल्यावर टाळकरी ताट वाढून आणा म्हणते. म्हणून अगोदर आपण पथ्य पाळलं पाहिजे. गावोगावी नाही ते चालू केले हे. तुम्ही कटाक्षाने नियम पाळलात, तुमचं सर्व ग्रामवासियांचं मी अभिनंदन करतो. एवढे 2 तास आपल्याला पथ्य पाळायचंय. कीर्तन ही सामुदायिक भक्ती असल्या कारणाने अहो काही गावात बाबा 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 काय लोक आहे बाबा कीर्तनाला, भरगच्च लोक येते झटके देतात कीर्तनात. हेळमध्ये असं नाही, बिनाकामाची गर्दी नाही, दर्दी लोक आहे इथं, दर्दी. असं महादेवापुढे नंदी बसले आणि असं 2 तास बसतेत असं.
आमच्या मन्मथ स्वामींनी सांगितले, काने ठेवून या मन, काने ठेवून या मन, काने ठेवून या मन, काने ठेवून या मन, करा कीर्तन श्रवण, करा कीर्तन श्रवण, काने ठेवून या मन, काने ठेवून या मन. कीर्तन कसं ऐकावं म्हणाले महाराज, कानात मन ठेवून. कानी ठेवून मन करा कीर्तन श्रवण. काल कोणता अभंग होता? फटमन सांगितलं. परवा दिवशी फट, तेरवा पहिल्या दिवसापासून सगळे अभंग धार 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 ऐकलंय कीर्तन. कीर्तन तुम्ही ऐकलंय. हे बघा, माणसं ऐकतात पण ऐकत नाहीत. म्हणजे कसं, उगी ऐकायचं म्हणून ऐकायचं नाही. ऐकलं की ऐकिले ते धरा मनी,
ऐकिले ते धरा ध्यानी, हो ऐकिले ते धरा ध्यानी, हो हो ऐकिले ते धरा ध्यानी, हो ऐकिले
ऐकिले ते धरा ध्यानी, हो रे, ऐकिले ते धरा ध्यानी, वाचे वदा शूळपाणी. संतांचे विचार ऐकावंही आणि दैनंदिन आपल्या जीवनामध्ये अंमलात आणले पाहिजे. आमचे तुकोबाराय म्हणाले, बोले तैसा चाले आणि त्याची वंदावी पाऊले. जो माणूस बोलतोही आणि त्याप्रमाणे चालतोही त्याचं खरोखरच वंदन केलं पाहिजे, त्याची आरती केली पाहिजे. उगी सप्ताह आला की काही काही माणसं असा गडद पट्टा वाढतात, असे ह्या कानापासून या पट्टा वडून चट्टा देत फिरायचं नाही. किंवा काही लोक असा गंध लावतात इथून. माझा एक मित्र 15 दिवसाला पंढरपूरला जाते आणि फसवले मला. चंद्रभागेत आंघोळ करून येते, स्नान करून. आम्ही म्हणलं हे काय उपयोगाचं आहे? अरे दाखवायसाठी नाही बाबा, बाहेरून आणि आतून स्वच्छता असली पाहिजे. नुसतं बाहेरून बाजारातले साबण आणायचं, टीव्हीवरती ॲडव्हर्टाईज बघून चकपाक बाहेरून. वा. काल एक माझा मित्र खूपच फ्रेश दिसत होता. मी म्हणलं कोणता साबण वापरतोस? त्यानं म्हणलं संतुक्स. संतुक्स. मी म्हणलं नवीन निघाली आहे का कंपनी? नाही नाही म्हणलं, संतूर पार झालं की त्याला लक्ष चिटकावतात. संतुक्स.
अरे नुसतं बाहेरून स्वच्छ होऊन काय उपयोग आहे? जागतिक कीर्तीचे बासरीवादक कोण? बासरीवादक पंडित हरिप्रसाद चौरसिया. आणि जागतिक कीर्तीचे तबलावादक झाकीर हुसेन, स्वर्गीय झाकीर हुसेन. मग एकदा काय झालं, हेळंबसारख्या ठिकाणी लाखो लोक जमा झाले. आता हरिप्रसाद चौरसिया यांची बासरी आणि झाकीर हुसेनचा तबला म्हणल्यावर काय, हे संगीत रसिक लोक जमा झाले आणि त्याचा आनंद घेतला. 2 तास कार्यक्रम चालला. एवढा कार्यक्रम झाल्यानंतर ते दोघांनी म्हणले, आता बराचसा वेळ झालाय, आपण जरा चहा पाणी करून येऊ म्हणले. हरिप्रसादांनी आपली बासरी ठेवली, झाकीर हुसेननी आपला तबला जरा पुढे सरकवला आणि दोघं बी बाहेर गेले चहा पाणी करायला. बाहेर गेल्यावर हळूच तबला गेला बासरीकडे. तुम्ही म्हणाल तबला का जात असते का? दृष्टांत आहे, जात असते. मग तबला गेला आणि बासरीला काय म्हणाला, तुझं बरं आहे बाई, किती लोक प्रेमान तुला जवळ घेतात, तोंडाला लावतात, आणि माझं लय अवघड आहे, सारखं धप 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 मारतात मला. कोण म्हणाला असं? तबला म्हणाला, मला सारखंच मार खावं लागते. मग बासरीनं खूप सुंदर उत्तर दिली बघा. बासरी काय म्हणाली, अरे बाबा, लोकांनी प्रेमानं जवळ घेण्यासाठी, तोंडाला लावण्यासाठी बाहेरून जसं आहे तसं आतून असलं पाहिजे, कळलं का? आणि मी बाहेरून कशी आहो तसं सगळ्या लोकाला मी दिसते मधून कशी आहो, कारण मला छिद्र आहेत सगळे. आणि तुझं कसं आहे बघ, बाहेरून छान दिसतोस पण मधून काय आहे की बाबा तबला, म्हणून तुला धपा धप धपा धप मार खावा लागतो. माणसानं सुद्धा लक्षात ठेवावं, दिसतंय तसं नसतंय म्हणून जग फसतंय. काही लोक बाहेरून सुंदर दिसतात पण माणुसकीला आणि मानवतेला काळीमा फासणारं कर्म त्यांच्याकडून होत असत. देवाने कसं द्यायचं ते आपल्या हातात नाही. आता मी कसा आहे माझ्या हातात नाही, पण आपल्या वर्तणुकीनं, आपल्या वागणुकीनं आपण आपलं नाव करू शकतो. 4 प्रकारचे लोक असतात, कोणी कसे का असणार, मरावे परी कीर्ती रूपी उरावे. मी काय 2 तास तुमच्या समोर उभा टाकलोय, मी इथून निघून गेल्यानंतर सुद्धा आपल्या अनुपस्थित आपलं नाव निघालं पाहिजे. मी भाग्यवान आहे, आपल्या गावच्या ग्रामदैवताचंच नाव माझ्या मायबापाने ठेवले मला, निळकंठ विभूती नाव आहे माझं.
ह्या मरक्या नासक्या शरीराला नाव ठेवलंय देवाचं. तर देवाचं नाव ठेवलं युग थोडं तर त्या मार्गाने चलावं म्हणून वयाच्या चौथ्या वर्षापासून त्या निळकंठाचं भजन करतोय. पण काही काही लोकांचं नाव देवाचं असतंय, नको तिथंच दिसते पटकन. अरा एका एका माणसाचं नाव राम असतंय आणि खूपच हराम असतात. काही माणसाचं नाव बघा ना, ज्ञानेश्वर.